दोन हजार बावीस या वर्षाच्या सुरुवातीलाच देशात कोरोनाची तिसरी लाट धडकली आहे. नवीन व्हेरियंट म्हणजे ओमायक्रॉनचे रुग्ण देखील वाढत असल्याने राज्य सरकारने नवीन निर्बंध लागू केले आहे. सिन्नर तालुक्यात देखील कोरोनाची स्थिती पाहता सिन्नर तहसील, सिन्नर पोलीस व सिन्नर नगर परिषद प्रशासनाने एकत्रितरित्या तालुक्यात पुन्हा एकदा निर्बंध लागू केले आहेत. काय आहे निर्बंध, आपण पाहूया.
सध्या थंडीचे दिवस आहेत, थंडी कडाक्याची पडते आहे, त्यामुळे सध्या ओपीडीमध्ये सर्दी खोकल्याच्या पेशंटची रुग्णांची वाढ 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 जास्तीच होत आहे. म्हणजे जवळपास आपल्या शंभर दीडशेच्या ओपीडी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के पेशंट हे सर्दी खोकल्याची सध्या येत आहेत. त्यामुळे नागरिकांनी ज्यांना सिव्हिअरिटीने फीवर विथ चिल्स कफ असतील त्यांनी व्हॉलंटरीली R T P C R करून घ्यावे. आपल्याकडे ग्रामीण रुग्णालय सिन्नर ते R T P C R केंद्र चालूच आहे, त्यामुळे तिथे जाऊन R T P C R करून आपण कोविड नाहीत ना किंवा कोविड आहो याची खात्री करून एकदा खात्री करून घ्यावी. कारण सध्या कोविडच्या रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ होते. जिल्ह्यामध्ये काल हजार बाराशे पर्यंत रुग्णांची वाढ झाली. देशात राज्यात सगळीकडे रुग्ण वाढताना दिसत आहेत. त्यामुळे नागरिकांनी गाफील न राहता सर्दी खोकला जास्ती दिवस राहत असेल तर शंभर टक्के आपल्या R T P C R सेंटरला जाऊन, म्हणजे ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे त्या सेंटरला जाऊन आपली आर टी पी सी आरची टेस्ट करून खात्री करून घ्यावी, एवढं मी नागरिकांना याद्वारे आवाहन करतो. Thank you.
Bharat देश, महाराष्ट्र आणि नाशिक शहर, नाशिक जिल्हा आणि सिन्नर तालुका यामध्ये कोरोनाचे पुन्हा एकदा पेशंटची संख्यांची वाढ होऊ लागलेली आहे. त्यामुळे शासनाने जे काही नवीन निर्बंध घालून दिलेले आहेत त्याची अंमलबजावणी कालपासून सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. नगरपालिका, तहसील प्रशासन व पोलीस प्रशासन अशा संयुक्त पथक तयार करून जे कोणी विना मास्क फिरतील त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत पथकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. तसेच जे आस्थापना आहेत त्यांना जे निर्बंध घालून दिलेले आहेत त्या निर्बंधाचं त्यांनी पालन करणं आवश्यक आहे. सिन्नर तालुक्यामध्ये व सर्व महाराष्ट्रामध्ये दिवसा जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलेला आहे व रात्रीची संचारबंदी आहे. दिवसा जमावबंदी म्हणजे दिवसा कुठेही पाच किंवा पाच पेक्षा जास्त व्यक्ती जमा होणार नाहीत व कुठलाही कार्यक्रम किंवा गर्दी करणार नाहीत. तसेच शासकीय कार्यालयामध्ये नो व्हॅक्सिन नो एंट्री याची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे. लग्न समारंभामध्ये पन्नास व्यक्तींची फक्त मुभा दिलेली आहे. पन्नास पेक्षा जास्त व्यक्तीमध्ये जर लग्न होत असेल तर त्याच्यावर आयोजकावर व लग्नाच्या लग्न करणाऱ्या मंडळींवर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच पुढील आदेशापर्यंत सर्व प्रकारच्या यात्रा या बंद करण्यात आलेल्या आहेत. कुठेही कोणत्याही गावात यात्रा उत्सव भरणार नाही याबाबत पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन व ग्रामीण प्रशासन सतर्क झालेला आहे आणि त्याबद्दल कारवाई करणार आहे.